काय नेमकं सांगाल?
त्या ठिकाणी असं होतं की स्मार्ट सिटीचं काम चालू असल्यामुळे ऑलरेडी त्या ठिकाणी रस्ता एकदम नॅरो झालेला होता आणि जाणाऱ्या ज्या KDMTच्या बसेस, ST buses आणि इतर वाहनधारकांना त्या ठिकाणी जाण्यासाठी अतिशय अडचण तयार होत होती. त्यामुळे बऱ्याचशा तक्रारी आलेल्या होत्या. मग त्या ठिकाणी शहर वाहतूक शाखा कल्याण युनिट व KDMC अशा दोघांच्या माध्यमातून त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व गाड्या आणि त्या ठिकाणी असणारे जे ठेलेवाले होते, हातगाडीवाले होते, अशांना सर्वांना त्या ठिकाणी हलवून त्या ठिकाणी रस्ता पूर्ण मोकळा करण्यात आलेला आहे. त्या कारवाईमध्ये त्या ठिकाणी अंदाजे 100 ते 125 गाड्या त्या ठिकाणी होत्या. त्या सर्व त्या ठिकाणाहून उचलून घेऊन कारवाई करण्यात आलेली आहे. आवाहन हेच करणं की सर्व जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांना त्या ठिकाणी जो त्रास होतो त्या ठिकाणी कोणीही वाहने पार्क करू नये. ज्या त्या ठिकाणी नवीन वाहनतळ जे झालेलं आहे त्या वाहनतळावर त्यांनी आपली वाहने पार्क करावी.